मरे इंद्रधनुष्य दिसता.
ए ए सगळीकडे
पावडर टाकतो सर. अरे ते उठोक सांग जरा.
आला
काळा काळा
काका आता बाकी सगळीकडे धुपवून काढीत तू.
अरे दिप्या, ते उठोक सांग.
उठूक सांग.
उ- अरे उठोक सांग.
अजून पाप लागेल.
इकडे बसा, सावळेक बसा.
पहिलंच पापी हा, अजून पाप लागेल.
माझ्याने भिजवलास त्यांका.
दगड घे, दगड घे नि मार दिप्याचा.
तुझ्या Vedant तुझी पॅन्ट तरी वगैरे मागली.
ते काही रशी देऊ होती बांधूसाठी काय.
होय हो, डोक्यात बांधा ना बाया.
मग काय रान उडत.
रांडी आहे मारता बघ, गाडी यायला.
कायव कायव करता कायव.
काय जाता
हा माझी पाणी मारून दे. पाणी मारला तिकडे मार.
माझ भया बिदा
भयाभीत भयाभीत. भिजव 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 भिजव.
बाहेर जायचं सगळी निर्मा हे
धोंड बिंड मारीत रे.
ती निर्मा बाहेर जायची प्या.
मागा
बाबून फुकट दिला नाही हा.
नाही, बाहेरच घालव.
बाप्पा
ए
पाणी काय फेस तो दिसना.
ए ए बाहेर गेली. ए ए बाहेर गेली तो बाहेर गेली.
तुझी हा तेवढीच हा.
कुत्रा पण बघित नाही. जरा जरा इकडे तिकडे पाठव.
कोण बघत हेंका? हेंका कोण बघत?
तुका भेजलंय बघ मी.
हेंका कोण बघत?
काय बघते दा आजच्या गावात.
हॉटस्पॉट
चला ही जेवतो ना.
पिंट्यावर काय फोन लावणे सांग.
थांब पेंटावर का?
पिंट्यावर काय बघूचा मगातपासून आमका सांगता पिंटोवर का लवकर चालू कर.
काय एवढाच ना आता गप्प बस जरा. फोन लावता चालू.
किती मेला दोन तास बघित होतो पिंटोवर मग.
फोन फोन लावणार चालू.
फुनसुक बांगडो ए फुनसुक पाठी बघ पाईप. पप्पा तुका कापीत <laughs> पाईप कापलो तर
पप्पा कापत. पप्पा खायचंच शाप.
कापवीत
तू अंघोळ नाही केलं रे पोरा.
कोणी गेला ना?
तू
ना.
कोणी गेला ना?
तो नाही, तो ठीक आहे.
आम्ही नाईट नाईटला करतो आम्ही नाईटला.
मी कधीच करत नाही. दोन महिन्याला आंघोळ नाही केली.
नाईटला रे, सकाळी नाही करत आम्ही.
सकाळी आम्ही हो केलेलीच नाही, नावच नाही मग तुला.
दोन वर्ष आम्ही सकाळी आंघोळ केलेलीच नाही. रात्रीच.
जोग येतास की
काय ना ते येता काय इलाज नाही रे.
याचं काय करणार तुला नाही.
त्यांका पण असत ना, त्यांका ते पण येतात ना जेव्हा.
हो
काय बोलला? ते तिकडे जोग येत
हे मेला म्हणतात जेवत नाही.
कोण लक्ष
कोण
हे हो फुनसुक बांगडू म्हणतात जेवितच नाही.
म्हणता जेवत नाही. उंचू बांगडू मी विचारलं जेवतात की नाही तू?
म्हटलं रांडे खोळावं लगी.
नाही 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 जेवत नाही माझ्या माणसं तर.
खत खत मार, खत मार, चांगला मार.
खतमार खतमार.
जो प्राप्त है वही पर्याप्त है.
हा आई सवारी मग.
झाला झाला. थांब थांब, ह्या होऊन आधी.
वाटते करणे टाकणार वाचले.
हा एवढा होऊन एक खटड्याचा.
आज शुभम, आज शुभम बर्थडेचा बर्थडे.
ए लक्ष्मण मी मारते. कोण शुभम भडवे?
हा
बर्थडे
हा भरडे भरडे मेल्या भडवे बिडे काय म्हणू नको. लाईव्ह चालू लाईव्ह.
बर्थडे म्हटलंय मेल्या. कुठे
माका धी मरे लक्षा कोरते दे कोरते दे बुळबुळीत जा.
दे दे दे. बदल बदल बदल. तेच ना. थांब थांब, मारू नको, जाऊ नको, काय गेला.
काय बदल बदल लक्ष बस.
हा बरोबर. हा
काळा जरा जाऊ खावा.
का एवढा एवढा गेला मग झाला.
एवढं आमचं
दिवस दिवस कोण
फैलाव ना ए फैलव ना ते का.
वाचायला बस.
दोन दिवस जातील. पहिलं नाव. हा
चार चार लागू घे, चार चार. नाही मी मारते ते. ए दे दे दे.
दुसरीकडे लाव. एवढं दोघांचा एकच पाच केला.
एक लाईन घ्या रे, धुवा जाई बघ. हा काय घ्या
तुमचं मागतो हे रांडे घर राहून फिरत का
जेवण असेल तुम्ही हे राण्या जेवतो जेवतो मध्ये
वा.
ए आम्ही मशीन चालू केला, बोलायचं नाही. हा
चालू काय सांगता.
मग आम्हा बॅग आणलंय म्हणून चालेल.
थांब रे करतो मी. बघलं बघलं माका माहित होता म्हणून आणलंय मी. कशा हवी?
कशा हवे तुझ्या कपलेली जाऊ. हा
हा या एवढा कोरीत बसला होत.
दिवस जा. अरे फोन बघता होय खरं या असत ना बिझनेस आहेत ना.
मग नाही आता नाही आधी आहे आता.
बघू दाखव. हा
मला तू ह्या बघ ह्या कर.
हे आमचे भाई महिनांचे सुपुत्र बाम मांजन बांबू ह्या मेना लोकांका दिसणार का एका लय वेळ लागणार आहे, एका लय वेळ लागणार. तेव्हा फुकटच्या जॉब चालले,
काय काय
फुकटच्या.
काय लाईव्ह चालू आहे वाढवली लोकांनी.
या एक होऊन दे, अर्धा होऊन दे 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 बोल सांगा मग. सांगा.
दाखव भाऊ.
काय म्हणता तो?
सोड सोड सोड, दाखव भाऊ, दाखव भाऊ.
ऐकू बी ना काय
नाही रे, आज नाही.
मजा नाही रे.
सैल कर, सैल कर, दाखव जरा. अरे नाही,
काय कर काय घट्ट कर त्या.
घट नको, घट लय याव आता.
घडले यार. फैलता फैलता.
आता जेवण ना वाकून.
हा.
<laughs> आमचे सोनू कोकाटे साफसफाई करतो.
व्हिडिओ नाही आम्ही करीत.
काय?
लाईव्ह, डायरेक्ट लाईव्ह.
एवढं कष्ट आम्ही करीत नाही, लाईव्ह करतो डायरेक्ट आम्ही. एवढं कष्ट रे कोण करीत?
तुम्ही आपल्या
पिंट्या वर्गान बघला ना, पिंट्या वर्गात फोन लाव. पिंटो वारिक मगात नाव विचारता.
अरे असंच टाकून ठेवतो असं तो बरोबर कसा तसं इकडं.
हा, दोनशे ऐंशी बाद झालं माका. एक दोन येण्यापेक्षा दोनशे ऐंशी काय वाईटच लाईव्ह मध्ये इलेला.
काय
मगाशी
बरोबर ना म्हणा.
येळा
ते
अंशुमन
एवढा केला तरी
नाही हो म्हणता वरना. हे लय वेळ लागतो तर जवळ लवकर.
चमकवणार तू, स्टेज चमकणार. खाली मारून घ्यायचं ना आधी. ते सोन्या ते मारून घ्यायचं. ते ना खालचं हे ब्लॉक आपलं.
आणि नंतर मारूया, एक साईडचा मारून घेऊया. ठेवल्यानंतर आपलं काहीतरी काम हवा ना.
आता होऊन लागता रे जरा, सावळेतला गेला असता मग नंतर चालला असता आपलं.
आम्ही आपली बसणार आहे पहिले.
पिंट्यावारी कोण बघत असेल पिंट्यावारी तर पिंट्यावारी हे बघा, झाला तुमचा काम, काम चालू आहे.
चालू आहे.
मगात म्हणणार तू एवढं आतुरतेने बघित होतं मनसुख बांगडू.
हा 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 गेले थोडे.
हा.
आह. निरमा ऑर्डर कशा लागलं?
तो म्हणता सपासप धुवत जा, त्या उद्या म्हणता बसती जाऊ निघल.
अरे चुकला, काल मुळात टाकताव ना झाला असता. काय सोन्या तू लक्ष नाही दिलंस. अरे ह्याच्यात काळा दिसता की आपला दिसताच काळा, काय समजत.
गेले काल भैरव करायला.
म्हणजे नाही झाला.
माका माहित होता ना तेव्हा.
नाही, मी काल होते एका राजू सोबत टेम्पो चालवून होते.
हे बॅनर लावता ना घरचा लावा.
हा, गेटवर.
आज की उद्या
उद्या आपल्याला काय
नाही नाही, आज आजच, उद्या उद्या देवाचं होतं, साफसफाई करू.
मग ते काय यशा रे तुम्ही, आम्ही बॅनर लावून जाता.
हो, उद्या पप्पाक पाठवायचा.
हा पप्पा उद्या येत.
पिताम फीट.
तर कोणाला लादी धुवून घ्यायची असत सोन्या तुझा कॉन्टॅक्ट हा, कॉन्टॅक्ट नंबर तुझा देऊन ठेव.
Contact number nine one five six five six
नाही double nine double three
nine eight double eight double nine nine eight double three.
nine eight double three nine eight double three. पुढचं काय सांगून इलाज नाही रे आता.
Contact करा पाणी फ्री.
हा.
असं नाही, आपण गेल्या महिन्यात चालू करता तर एक एक लादी आज झाली असती.
हो हे बोगदं पाडून बोलता अजून काय जाणार.
तू भोगदोच सर ना, लादी उपळत. भावेश काय हा?
नको.
होय भावेश काय हा? ए आचारी आचारी आचारी, आपला आचारी आहेत आचारी.
लाईव्ह मध्ये ना जेवण बनवून झाला की जेवण दाखव.
दाखवणार देवळा द्यायचा कामा करू तेव्हा जेवक भेटत.
ना गाडी धुवायची तर सगळं बाहेर काढ.
काय माहिती होल पडत होल पडत फायबर का होल पडत, एवढं प्रेशर आहे.
ते अजून कमी आहे.
हम्म. अरे तरी एवढंच प्रेशर कसं का
तेवढाच हे लाईट कमी येतो, तेच कमी आहे.
नाही रे, तरी सुद्धा ते साध्या carwasher जो हा प्रेशर बारीक असता ना एकदम, तो हातात गन मध्ये भेटता तो त्याच्यातलो. हा मग सॉरी दादा उडवलंस.
बस आता लाईव्ह बंद कर, लाईव्ह बंद कर.
आधी होते सगळे. हा नाही चालूच आहे.
बरं कशा हवा
कोण बघता किती बघता काय ते बघून रान उपळ रान उपळ
वाडीतली पब्लिक किती अजून जागृत जिंदा जिंदा जागृत म्हणता येणार नाही.
राहणार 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 फोकस कर. हा हा काय फेस होता वा.
जास्त कष्ट आपण पण करायचं. होय, जास्त कष्ट करायचं नाही, ठेवून द्यायचो चालू राहून द्या.
मंडळाचे कार्यकर्ते साफसफाई करताना.
जरा मारतो जरा मारतो झाला तू देव जाते मग तू मार.
ती रे ती खुर्ची होती सोन्या.
ही बघ पुढे गावची चाकावाली चाकावाली.
बसला की आपला चालू कलर मारतो, कलर पण नाही
प्रेशर असतो ना, हे एवढ्या वेळ थांबूची लागला नसता जरा.
नुसतं धरायचा आपल्या सरकवून गेला.
आपण याच्याने काही उकळू शकतो का?
बस.
काय उकळू शकतो. काय मारतो भंगार कलर असतो.
तर तुम्ही हे मारलात का खालचं? एकदम अप्रतिम सुंदर काम केलं, सुंदर एकदम काम केलं.
हे बघ, हे काम करून पाय असे दिसतो बघ, ते बघ स्वच्छ दिसत.
केला परत पाय पण आम्ही धुवून गेला.
हा उद्या रस्त्यात काम केलं पाय.
वा वा वा, सुंदर
माझ्या ठिकाणी म्हणताय ते कार्यकर्ते
नाही. तर ईश्वरकर साहेब काय म्हणता तुम्ही, कसं चाललंय?
हा म्हणजे कसं बरं ना.
बरं चाललंय तुमचं?
एकदम.
जरा तुम्ही पिंट्या वर्करला फोन लावा ना.
मोबाईल नाही काय ठेवलं
नाही आणला रिचार्ज नाही.
अरे वायफाय
रिचार्ज कसा होणार? ह्या कसा होणार?
चालू
कॉल कसा लावणार? आमचा लीडर बोर्ड खाली आहे, दोन तीन कोणी नाही आहे.
जरा टोटी पाठी बोल.
तो टी लावता ना पाठीत जाऊ दादा. सोन्या पाटणाच घे आता.
नाही नाही तो पूर्ण करणार त्याच्यानंतर मी राहिले
नाही नाही मी आता आहे ना, असं जाते पुढे.
मी मी झोपताय.
ओ सब्जी हो ना, इतने हुन में हुन में काम कर रहा है.
आज श्री स्वामी समर्थ रे.
कोण कोण बघतोय?
काय माहित कोणतरी बघत असत. <laughs> नाही दाखीन ना, मेसेज टाकल्याशिवाय नाही समजत.
बस बस, कोण कोण बघतोय?
आज पेडणेकराचा बर्थडे वाटतं.
मेसेज टाकलाय कोण मिनिटावर का एक टाकलेला.
काय काय म्हणून?
चालू कर मग आत्ता. तेव्हा फोन लावले घराकडे गेल्यावर.
हा, काय म्हणणार?
म्हटलं आता थोड्या वेळात जाणार आहे वरती, तेव्हा मशीन चालू होईल,
मग
तेव्हा परत लाईव्ह करीन, तेव्हा बघ म्हटलं ते.
मग काय म्हणता काय म्हणता?
हम्म हम्म ठीक आहे म्हणता. चालून दे चालून दे, कोण नाही बघितला.
कोण नाही बघितलं मला इधर
अहो मारा मार मारा मारा झालो.
मारामारी झाली रे, पकडा पकडा.
ह्योच तो ह्योच तो
ह्यो बघा मारामारी करणार शख्स.
फुनसुक बांगडू
खालपर्यंत वरपर्यंत चड्डी भिजली.
चड्डी मॅन.
मग काय मग काय
हा
मग काय भिजली चड्डी नाही तर काय भिजणार?
सगळा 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 भिजला वर परत एकदम घुंगरू वगैरे सगळे सर्व काही.
चड्डी भिजली सगळा भिजला. आता तो सांग. ए बा, काय म्हणायचं भांडता ना, काय म्हणायचं का?
फुनसुक बांगडू अजून काय रे शा
चल चल जाऊ चल.
बंद केला.
परत लॉस, परत मशीन मशीन मध्ये लॉस. फुनसुक बांगडू बंद झाली.
डायरेक्ट डायरेक्ट बंद डायरेक्ट बंद केला की.
ए फुनसुक
ए फोन ए डायरेक्ट बंद केला मशीन,
बाबूने सगळंच घेतलं ना, तो दोनच पोरी होत्या.
बंद झाली.
तर दोन अहो ते पाठी घेतली आणि आधी बाबू बोलला की परत मागव ना, तर तो भडकला.
डायरेक्ट केला मी.
अरे मग तू टेस्ट पण करू दिलास ना, परत मागवणार मग येणार कधी?
अरे अरे किती जण का सांगता, आमची आवाज पण तशीच.
ऐक ना, ऐक ना दोन मिनिटं.
अरे डोसका फिरता आमचा ऐकून.
अरे डायरेक्ट बंद केला, प्रॉब्लेम नाही.
त्या फुनसुक बांगडू सांग.
खपलो जायला की आपल्याला
हे कंटाळा ना. मी तुम्हाला सांगतो, फिरायला जाऊन काही एक मतलब झाला नाही.
धोंडेश्वर आलेत.
दोन
मी ड्रायव्हर म्हणून गेलो बा, ड्रायव्हर म्हणून गेलो.
धोंडेश्वर कसं येलो, खैसून इलो?
घराक जा.
ये काय नाही, ये
ए बाहेर चालू कर मोटर चालू
एकोणतीस नाही तीस
चालू कर.
मोटर ना
हा काय झालं नाही चालू?
केला.
काढला नाही की ना?
अरे बंद थांब बंद.
हा नाही नाही होता. हा होते होते.
माकाच सांग तू चलत्या वारीत ना काय करते चाल.
हा झाले तर बोर्ड बरोबर नाही, टाकून दे म्हणता, टाकून दे म्हणता तुझं माणूस बोर्ड तुझा.
हा काय? अरे आम्ही रोज वापरता. अरे त्या खुळखुळता.
दीड हजार रुपये बोललो. तीन गाड्यांचे.
टाकी सोडलं ना थांब ना, आता नाही हंडो करून घ्यायला
ठीक आहे, काढूनच टाक सुरू.
अरे बोर्ड लावला ना, काय लावलेला बोर्डा?
थांब आता.
बोर्डा हे का नाही लावला?
तुझा फॉल्टी आहे तुझा.
क्वालिटी नाही तर कल आम्ही जायला.
तुझ्यासारखा जात्या.
कल जळत
आवाज येत होतो, वाटत ना फुटत होत.
तुझ्यासारखा जात्या, तुझ्यासारखा.
खय लावला नाही ना?
काढू का मग कशा हवा मोटर.
मग हे का लावला नाही ना?
हम्म
ज्ञानी
हा, ते कसं येतं का?
त्याकाच लावला ना, त्याचा त्याचाच वाटता होय.
हॉट मशीनिंग का आणि म्हणता बोर्ड खराब आहे.
बोर्ड पण खराब होतो.
अरे मोटर ती खोलला
नाही,
इकडे इकडे बोर्ड काय रांडचा लावलं ना काय माहिती कोणी.
लावला
या पण खपला, या पण खपला.
काय माहिती.
नाही, या जिंदा ना, या जिंदा तो.
अरे बरं वरचा वरचा गंजला त्याचा काय तर बघ.
ए,
बंद करू
हे चल.
ते काय ते
मग
थांब, टाकी टाकी फिरव थोडं काय कर, थांब थांब मी करते.
आता बंद त्या बंद थांब करतोय, थांब
या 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 काय
कॉक फिरव जातो.
मी जातो, थांब.
थांब हे, पाणी पिऊन दे.
टाकीत सोडतोय इच्छा गावात.
हे चालला ना बस.
तू एक तरी ह्यो काळू हा.
चला
पाणी मारून करू बरो.
काय झाले?
हो ना.
ह्यो कशाचा पाय
अरे या कॉक चालू कर, चालू बंद कर, बंद कर खालतो डायरेक्ट जातो.
खायचो?
टाकी चढता ना टाकी.
व्हय व्हय व्हय
मग समजत नाही तुका.
हे काय चालवलायस तू? हे शिरे काढून टाक आपला.
आता पण कलर मार,
कलर मारणार आता आम्ही. आता तुम्ही ते ना आमका सांगायचं इकडं बाबा इकडं इकडं राहिला इकडं राहिला काय ना
वाढला रांड्याच्या कमी कसा करायचा त्या सांग आता.
कसा म्हणला कमी आता आता इतकं सगळं पूर्ण होती.
या एवढाच आहे.
जा आहे ना गावात जा.
घंटा आता कमी करून दाखवते बघ तुका.
आहे ना गावात जा.
माझं काय एकच एकच होय, कमी करूचा म्हणजे एकच. तीन चार दिवस मी दुपारला जेवतच नाही.
ए देऊ दे ते ते एक तिकडे वाडी ठेवायला.
हे का काय म्हणते मी?
बोर्ड काढा आणि भंगार टाका आधी.
हा मग त्यात काय सांगितलं इला इला सांगितलं आता.
ए नाही बोर्डा ए ऐक
बघितलं आता आता स्वतः आहे टाकून द्या.
मग मागावलं कशा, मग मागावलं कशा आज एवढी आहे.
थांब थांब ए बोर्डच काढू जा ना.
अरे चलतच नाही. हा.
हा बोर्ड काढू दे. नाही वायर काढून कशी ती चार हजाराची हा बिगाड.
अरे ते बोर्ड भिकार छोटा.
अरे आपला कलर आवाज येतो वाटाणे असं फुटत होत.
मापत घेत.
तुझ्याकडे पत्रावळी
हा माहित नाही.
नाही माहिती, नो खबर.
नाही, हिची क्वालिटी नाही.
हे नाही
यांच्याकडे जुनं
हा, यांका यांका
नाही असला नाही
असणार.
सांगितलं ह्यो पेपर आणा, मग नको म्हणतात.
पेपर. अरे
परवडत नाही.
हे हे आणा.
असला नाही, असला नाही, असला नाही.
हा ह्यो आणा अंड्याच्या मंदिरात
अरे हा असला नाही.
अरे लय ये
अरे असले धारे नाही.
तुका देत नाही माका देता.
साचा
हा बाकी हा
बनवूया आपण ग्राइंडरने.
हा मग
तेवढा
घर घर्षण जास्त आहे,
हा करूया ना काहीतरी.
हे द्या
घर्षण जास्त,
हा
थोडं बस किती
घर्षण जास्त.
घर्षण म्हणजे
ह्याचा काय करूक गेला की आपल्याला नाही म्हणतात.
घासूक घासूक म्हणजे तुका सांगताय.
अरे लवडे, ग्राइंडर असा मारूचा आणि असा मारूचा फक्त.
हा मग अरे किती मारूचा?
आपण मग त्रिकोणीच काढूया सरळ. ऐक ऐक ऐक, ह्यो ह्यो असो असो आहे ना, आपण असोच काढूया फरक.
दोन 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 पाच पाच इंचार मारूया.
ह्यो असो बारके बारके
भाजी बघा, मीठ बीठ टाकलं नाही.
चालत.
हे रे रे, माझ्या काय काय मी या करून नाही, मी चेतन घेतो.
चालत नाही कपड्यावर.
वेल्डिंग मारशी, वेल्डिंग भरशी एका प्लेटवर आपण कप्पेवाले बनवूया.
हा. आ, नाच नाच खोळा.
नाद नाद घराकडे.
हात नाही वाटायचं काय पोरांची खाण्याचे फोटो बघायचो.
आपण कसं ह्याची बनवली ते जरा कागद असतो ना प्लॅस्टिक तो बाप
हे बघ, पहिलं मोठं कप, बाजू छोटं कप आणि हे मोठं.
चिकटपट्टी लावला तरी चालणार.